नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे इमारत बांधकाम कामगार योजनेमध्ये जो आपण फॉर्म फिलअप करत असतो, जो नव्वद दिवसाचा फॉर्म असतो, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा आहे, त्यामध्ये जो आपण फॉर्म फॉर्म जो भरत असतो पेनाने, तो पेनाने फॉर्म कशा प्रकारे भिरा भरायचा आहे, त्यामध्ये कुठे खोडतोड करायची नाही आहे आणि तुम्हाला जो फॉर्म आहे त्यामध्ये जे नियुक्ती दिनांक आहे, त्यानंतर तुमची जी कामाचा कालावधी आहे तो कशा प्रकारे आणि कोणता टाकायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आपण यामध्ये दोन्हीसुद्धा फॉर्म पाहणार आहे. एक ग्रामसेवककडून जो दिला जातो तो फॉर्म, त्यानंतर जो तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरकडून जो फॉर्म दिला जातो तो. तर हे फॉर्मसुद्धा कुठून डाउनलोड करायचे, त्यासोबत जे नव्वद दिवसाच्या फॉर्मसोबत तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरचं सर्टिफिकेट हे कुठे लावायचं आहे, जे लायसन असते ते लायसन कुठे लावायचं आहे आणि त्यासोबतच जे ग्रामसेवकचं जर असेल तर ग्रामसेवकमध्ये तुम्हाला नव्वद दिवसाच्या फॉर्मसोबत आणखी व्यतिरिक्त जे काही कागदपत्रे असतात ते सुद्धा लावावं लागते, ते सुद्धा कुठून डाउनलोड करायचे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी, माय सेवा आणि इमारत बांधकाम या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमचा फॉर्म हा कधीही रिजेक्ट होणार नाही याची नक्की गॅरंटी आहे, कारण शंभर टक्के तुम्हाला यामध्ये सोल्युशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही नव्वद दिवसाचा फॉर्म जर हा व्यवस्थितरित्या आणि जे तारखा आहेत त्या तारखा जर व्यवस्थितरित्या टाकल्या तर तुमचा फॉर्म शंभर टक्के तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल होणार, कारण जास्तीत जास्त फॉर्म जो आहे तो यामध्येच रिजेक्ट होत असतो. जो नव्वद दिवसाचा फॉर्म आहे त्यामध्ये कालावधी व्यवस्थित नाही आहे, नियुक्ती दिनांक व्यवस्थित नाही आहे किंवा जो स्टॅम्प असतो किंवा जे सिग्नेचर असते ते फोटोवर नसते. तर ही सिग्नेचरसुद्धा आणि स्टॅम्पसुद्धा कुठे घ्यायचा आहे आणि फोटो कसा चिपकायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी आपण हा जो नव्वद दिवसाचा फॉर्म आहे हा कुठून डाउनलोड करायचा हे पाहणार आहे. तर डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इमारत बांधकाम हे सर्च करायचं आहे. तर मी इथे माझ्या क्रोम ब्राउझरमध्ये इमारत बांधकाम हे सर्च करून घेणार आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही इथे फर्स्ट जो वेबसाईट दिलेली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. फर्स्ट वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला हा जो डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये जे सब मेनू दिलेले आहे वरती त्यामध्ये तुम्हाला डाउनलोडचा हा ऑप्शन दिलेला आहे. या डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मी इथे डाउनलोड या बटनवर क्लिक करून घेत आहे. डाउनलोड या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आता आपल्याला जर ग्रामसेवककडून जर फॉर्म साईन घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला ग्रामसेवकचा हा वेगळा फॉर्म आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा हा वेगळा फॉर्म आहे. तर तुम्हाला जर ग्रामसेवकचा जर फॉर्म घ्यायचा असेल तर इथे तुम्ही बघू शकता हा तीन नंबरचा फॉर्म आहे. यावर तुम्हाला इथे हा जो फॉर्म दिसत आहे ग्रामसेवक नव्वद दिवस, तर इथे तुम्हाला यावर क्लिक करायचा आहे. जो तीन नंबरचा फॉर्म आहे यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा ग्रामसेवकचा फॉर्म आहे. इथे तुम्हाला पूर्ण प्र प्रकारे कशा प्रकारे हा फॉर्म फिलअप करायचा हे पाहणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ही जावक दिनांक आहे ही कुठून आणायची, त्यानंतर जो जावक दिनांक आहे आणि जावक क्रमांक आहे हा तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळत असतो. लक्षात द्या, ग्रामपंचायतमधूनच हा तुम्हाला जावक दिनांक आणि जावक क्रमांक हा आणावा लागतो. त्यानंतर इथे तुम्हाला फोटो चिपकावा लागते. तर यामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. तर फोटो कुठे चिपकायचा, काय चिपकायचा, तर इथे तुम्हाला जर तुमच्याकडे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतवर टिक करायचे आहे. तुम्हाला पाचची खूण वरती करायची आहे, लक्षात द्या. जर तुमच्याकडे महानगरपालिका असेल तर महानगरपालिकावर अशा प्रकारे इथे खूण करायचे आहेत. मी ते तुम्हाला दाखवून देतो तुम्हाला कशा प्रकारे वरती टिक करायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे टिक करून घ्यायचे आहे. तर मी इथे टिक अशा प्रकारे तुम्हाला इथे टिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे महानगरपालिका असेल तर महानगरपालिकावर अशा प्रकारे टिक करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे महानगरपरि परिपालिका असेल तर महानगरपालिका यावर क्लिक करायचं आहे. नगर परिषद असेल तर नगर परिषद. त्यानंतर जे पण तुमचं गाव असेल ते गावाचं नाव इथे टाकायचं आहे. ग्रामपंचायत असेल किंवा काही असेल तर ते फक्त गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला हे ग्रामसेवकनी जर दिलं असेल तर जे काही तुमचं पद असेल त्यांचं ग्रामसेवक जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ग्रामसेवकाचे नाव टाकायचं आहे. लक्षात द्या, ग्रामसेवकाचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर पद टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तालुका टाकून घ्यायचा आहे, जो पण तालुका असेल. त्यानंतर समोर जिल्हासुद्धा टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे, जो पण तुमच्या गावाचा असेल. लक्षात द्या, ज्या ग्रामपंचायतचं तुम्ही घेताय त्याच गावचे तुम्ही सुद्धा रहिवासी असायला पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला हे ग्रामपंचायतचं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या डिटेल द्यायचे आहेत. जसे तुमच्या आधार कार्डमध्ये असेल, ज्या कामगाराचा आपल्याला नोंदणी करायची आहे त्या कामगाराची इथे डिटेल द्यायची आहे. त्यांचा आधार कार्ड नंबरनुसार आधारवर जसे नाव आहे ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्यांना त्यांचा इथे पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्यांचं गाव, वय जे काही असेल ते वय टाकायचं आहे, चालू रनिंग जे वय असेल ते. त्यानंतर गाव, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्यानंतर जिल्हा जो काही असेल तो, त्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर इथे कॉन्टॅक्टर सॉरी जो पण वर्कर असेल त्या वर्करचा इथे मोबाईल नंबर द्यायचा आहे, जो तुम्हाला ऑनलाईनमध्ये अटॅच करायचा आहे तोच नंबर इथे टाकायचा आहे. जो मजूर आहे त्या मजुराचा इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांचं जे पण स्वरूप आहे, तर मजुरी जे काही असेल ते तुमचं टाकून घ्यायचं आहे. जर प्लंबर असेल तर प्लंबर किंवा इतर असतं काही इलेक्ट्रिशियन असेल तर इलेक्ट्रिशियन जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचा जो काही रहिवासी ॲड्रेस आहे तुमच्या गावचा, ज्या ग्रामपंचायतचा तुम्ही घेत आहे तीच ग्रामपंचायतचा तुम्हाला ॲड्रेस टाकायचा. लक्षात द्या, असे तुम्हाला करायचं नाही. तुम्ही जर वेगळ्या ग्रामपंचायतमधून जर सर्टिफिकेट आणले तर ते अप्रूव्हल होत नाही. ज्या गावचे तुम्ही रहिवासी आहे त्याच गावचे तुम्हाला सर्टिफिकेट हे असायला पाहिजे, ग्रामसेवकचं जर असेल तर. हां, त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं गाव टाकायचं आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्यानंतर दिन जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पिनकोड, त्यानंतर नियुक्ती दिनांक. लक्षात द्या, नियुक्ती दिनांक ही तुमची तीच असायला पाहिजे जी तुमची कामावर रुजू होण्याची तारीख असेल. तिथे तुम्ही बघू शकता या तारखेपासून हा जो कॉलम दिलेला आहे इथे तुम्हाला ही नियुक्ती दिनांक तर इथे तुम्हाला जी जी नियुक्ती दिनांक दिलेली आहे हे आपण एकदा पूर्णतः ही जी नियुक्ती दिनांक आहे इथे तुम्हाला जी आपण या तारखेपासून तर ही तारीख आणि वरती जी नियुक्ती दिनांक आहे ही तारीख सेम असायला पाहिजे, लक्षात द्या ही जी मी सांगत आहे. आणि यामध्ये तुम्ही जे दुसरी तारीख आहे त्यामध्ये तुम्ही तीन महिन्याचाच कालावधी न ठेवता चार ते पाच महिने किंवा सहा महिने ठेवू शकता. तर मी सांगेल चार महिन्याच्या वरती ठेवा, तीन महिन्याचा स्पेशली कालावधी ठेवू नका. काही लोक फक्त नव्वद दिवसाचा कालावधी दाखवतात, तर त्यामध्ये नव्वद दिवसाचा कालावधी दाखवायचा नाही. इथे तुम्हाला च चार महिने, पाच महिने, सहा महिने, सात महिनेसुद्धा दाखवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जास्तीचा कालावधी दाखवायचा आहे, स्पेशली नव्वद दिवस दाखवायचे नाही, कारण आपण कधी बिमार असतो किंवा काही आपल्यामागे काज कामं असतात, त्यामध्ये आपण प्रत्येक दिवस कामाला जात नाही, त्यामुळे तुम्हाला नव्वद दिवसाच्या वरती दिवस दाखवायचे आहे. जर तुम्ही चार महिने दाखवले, सहा महिने दाखवले तरी चालेल. त्यानंतर ते तुम्हाला ठेकेदाराची किंवा मिस्त्रीची डिटेल द्यायची आहे. तर इथे तुम्हाला ठेकेदाराचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ठेकेदाराचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर इथे ठेकेदाराचा पत्ता टाकल्यानंतर ठेकेदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा तुम्ही इथे मिस्त्र्याचा मोबाईल नंबरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला जे तारीख टाकायची आहे, तारीख लक्षात द्या. इथे तुम्हाला पत्ता या कॉलममध्येच टाकायचा आहे. यामध्ये जास्तीचा पत्ता वगैरे हे जो दोन तीन कॉलम आहे यामध्ये टाकायचा नाही, एकच कॉलम फिलअप करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जे पण तारीख असेल, मी सांगितलं आहे तुम्हाला या तारखेपासूनची तारीख आणि नियुक्ती दिनांक ही सेम असायला पाहिजे, यामध्ये काही पण दुसरी तारीख असायला नको. त्यानंतर चार महिन्याच्या वरती तुम्हाला इथे कालावधी द्यायचा आहे, जी पण तुमचा चार महिने, पाच महिने, सहा महिने देऊ शकता. स्पेशली तीन महिन्याचा कालावधी द्यायचा नाही, कारण नव्वद दिवसच स्पेशली द्यायचे नाही. त्यानंतर तुम्हाला इथे खाली सिग्नेचर द्यायचे आहे, जे पण कॉन्ट्रॅक्टर असतो तो कॉन्ट्रॅक्टरची तुम्हाला इथे किंवा जो पण ठेकेदार असेल त्या ठेकेदाराची इथे तुम्हाला सिग्नेचर द्यायची आहे. तर मी इथे अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. तर इथे तुम्हाला ही तारीख आहे, ही तारीख ड्युरेशन जी आहे ती चार महिन्याच्या वरती असायला पाहिजे. त्यानंतर इथे खाली सर्वात सिग्नेचर द्यायची आहे आणि इथे तुम्हाला जो पण ग्रामसेवक असेल त्या ग्रामसेवकाची सही घ्यायची आहे किंवा तुमची जे नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जो पण असेल त्याची इथे सिग्नेचर घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर वरती वरती आपण बघून घ्या, वरती फोटो चिपकायचा आहे, त्यावर सही शिक्का असायला पाहिजे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. यामध्ये जर काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. त्यानंतर आपल्याला हा झाला आता फक्त कॉन ग्रामसेवकचा फॉर्म. ग्रामसेवकचा फॉर्म झाल्यानंतर तुम्हाला आता आपण कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म कुठून डाउनलोड करायचा हे पाहणार आहे. कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म डाउनलोड करण्यासाठी पुन्हा या पोर्टलवर यायचं आहे, होम पेजवर राहाल, त्यानंतर डाउनलोडवर यायचं आहे. डाउनलोड आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता एक ग्रामसेवकच्या सोबत एक सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा लावावं लागते. हे जर सेल्फ डिक्लेरेशन आहे, हे सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला जोडणे अनिवार्य आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला काय फरक फिलअप करायचा आहे, काय नाही फिलअप करायचं हे सुद्धा पाहणार आहे. तर तुम्हाला ग्रामसेवकचा जो नव्वद दिवसाचा फॉर्म त्यासोबत हे सेल्फ डिक्लेरेशन एक आणखी एक आधार काउन्सिल असते ते सुद्धा फिलअप करायचं आहे. तिथे तुम्हाला वरती वर्करचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांच्या हजबंडचं जर पत्नी असेल तर हजबंडचं नाव टाकायचं, जर त्यांच्या वडिलाचं नाव किंवा खाली वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जे पण रिलेशन असेल त्या रिलेशनवर अशी टिकमार्क करून घ्यायची आहे पासची. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचं वय जे काही असेल ते, मुलगा मुलगी जे काही असेल ते. त्यानंतर तुम्हाला इथे वय टाकून घ्यायचं आहे, जे पण त्यांचं रनिंग वय असेल ते वय टाकायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. तर इथे वय लक्षात द्या, अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि साठ वर्षाच्या आत असायला पाहिजे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे मजुरी जे पण व्यवसाय असेल तो वेजूर. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. ह्या पूर्ण लाईनमध्ये तुम्हाला पूर्ण संपूर्ण तुमच्या आधार कार्डनुसार ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही खालीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथे ठिकाण, ज्या गावचे तुम्ही रहिवासी आहेत तो इथे त्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर दिनांक टाकायची आहे, जी पण दिनांक असेल ज्या दिवशी तुम्ही फॉर्म फिलअप करत आहेत ती दिनांक. त्यानंतर वरती सही करायची आहे, जो मजूर आहे त्या मजुराची सही. त्यानंतर त्यांचे नाव टाकायचं आहे मजुराचे, जो अर्ज करणार आहे मजूर त्याचे इथे सही आणि नाव टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सेल्फ डिक्लेरेशन. आणखी पुन्हा एक आधार कौन्सिल, तर आधार कौन्सिलसुद्धा तुम्हाला होम बटनवर यायचं आहे. होम बटनवर आल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन मिळेल. तर इथे तुम्हाला सर्वात खाली तुम्हाला इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे, त्यावर इथे हा आधार कौन्सिल आहे. हे आधार कौन्सिल तुम्हाला इथे लावून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा आपण पाहणार आहे काय फिलअप करायचं आहे. तर यामध्ये जास्तीचं काही फिलअप करायचं नाही, इथे फक्त नाव टाकायचं आहे. जे पण कॉन्ट्रॅक्टरचं सॉरी जे पण मजुराचं नाव असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर आधार नंबर आणि तुम्हाला दिनांक ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहे ती, आणि ठिकाण तुमच्या ज्या पण गावाचं तुम्ही रहिवासी हे घेतला. त्यानंतर इथे कॉन्टॅक्ट सॉरी आपल्या मजुराची सही घेऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा आधार कौन्सिल हे एका याच्यामध्ये मर्ज करायचं आहे. नव्वद दिवसचं सर्टिफिकेट, आधार कौन्सिल आणि सेल्फ डिक्लेरेशन हे तिन्ही कागद एकामध्ये मर्ज करायचे आणि हे अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर आपण आता पाहणार आहे की जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो कॉन्ट्रॅक्टरसाठी हा वेगळा फॉर्म असतो. तर वेग तो कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म कुठून भरायचा आहे, तर कॉन्ट्रॅक्टरचा फॉर्म तुम्हाला भरण्यासाठी आपल्याला आणखी डाउनलोड यावर जावं लागेल. तिथे आपण पुन्हा डाउनलोडवर जाऊन जाऊया. तरी तुम्ही बघू शकता. तर आपण आता पुन्हा डाउनलोड बटनवर जाणार आहे. आधार कौन्सिल आणि सेल्फ डिक्लेरेशन ह्या नव्वद दिवसाचा फॉर्म, सेल्फ डिक्लेरेशन आणि जे आधार कौन्सिल हे तिन्ही फॉर्म एका ह्याच्यामध्ये मर्ज करून तुम्हाला हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला कॉन्ट्रॅक्टर, ज्यांच्याकडे जर ग्रामपंचायत तुम्हाला देत नसेल तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरचा हा पर्याय आहे. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरचा रजिस्टर्ड जो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असतो त्याचं सर्टिफिकेट त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला नव्वद दिवसाचं घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला त्यांचं लायसन्ससुद्धा लागणार आहे, त्याचीसुद्धा झेरॉक्स घ्यायची आहे, त्यालासुद्धा कॉन्ट्रॅक्टरकडून अटेस्टेड करून घ्यायची आहे. लक्षात द्या, त्यांचा स्टॅम्प आणि सही घेऊन अटेस्टेड करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला आपण आता ग्राम जो ग्रामसेवकचा आहे तो फॉर्म तुम्हाला इथे मिळेल.
हे आधार कौन्सिल आहे, सॉरी ह्या जो आहे हा फॉर्म नव्वद दिवस सर्टिफिकेट ठेकेदाराचा आहे. ज्यांच्याकडे ग्रामपंचायत देत नसेल तर त्यांच्यासाठी हा पर्याय. तुम्हाला इथे रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर जो असेल त्यांचा इथे तुम्हाला जावक क्रमांक घ्यायचा आहे, टाकायचा आहे. जावक क्रमांक हा तुमचा ठेकेदार देणार आहे, तर इथे तुम्हाला जावक क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक ही सुद्धा ग्रामपंचायत सॉरी कॉन्ट्रॅक्टर देणार आहे आणि इथे तुम्हाला तुमचा फोटो चिपकायचा आहे. तर इथे तुम्हाला तुमचा फोटो हा चिपकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर सही शिक्का हा असायला पाहिजे. सही आणि शिक्का अर्धा साईनवर पेजवर आणि अर्धा तुमच्या फोटोवर असायला पाहिजे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचं जे काही कॉन्ट्रॅक्शनचं नाव असेल ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा लायसन नंबर असतो, तो लायसन नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. तोसुद्धा त्यांच्या लायसनवर दिला असतो, तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांचा विभाग जे काही असेल, इलेक्ट्रिकल, बांधकाम जे काही विभागातून ते ठेके घेत असेल तर ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी ते अशा प्रकारे. त्यानंतर त्यांचा ॲड्रेस, जो पण कॉन्ट्रॅक्टरचा ॲड्रेस असेल तो व्यवस्थित इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जिल्हा, तालुका, त्यानंतर पिनकोड आणि इथे कॉन्ट्रॅक्टरचा मोबाईल नंबर. लक्षात द्या, मोबाईल नंबर हा चालू द्यायला पाहिजे. त्यावर तुम्हाला त्यांचा त्यांना मेसेज जात असतो, ते जेव्हा येस कराल तेव्हाच तुमचा हा फॉर्म अप्रुव्हल होत असतो. त्यानंतर इथे कामगाराची डिटेल द्यायची आहे. कामगाराचं जसं नाव त्यांच्या आधार कार्डवर असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचं वय जे काही असेल ते टाकायचं आहे. यामध्ये काही पण खोडतोड करायची नाही, स्वच्छ अक्षरात आणि चांगल्या अक्षरात भरायचा आहे हा फॉर्म. त्यानंतर इथे कामगाराचा पत्ता द्यायचा जसा त्यांच्या आधार कार्डवर असेल तो. त्यानंतर गाव, त्यानंतर इथे तुम्हाला तालुका टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि इथे कामगाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कामाचे स्वरूप जे काही असेल ते तुम्ही मजुरीसुद्धा टाकू शकता. तर इथे मजुरी तुमचं जे काही कामाचं स्वरूप असेल लक्षात द्या, मजुराचाच इथे मोबाईल नंबर द्याय द्यायचा आहे, वरती कॉन्ट्रॅक्टरचा द्यायचा आहे आणि खाली मजुराचा द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला कामाचा कालावधी मी आधीच सांगितलं तुम्हाला नव्वद दिवसाच्या वर असायला पाहिजे. तुम्हाला तुमचे जे कालावधी आहे हा चार महिन्याच्या वर असायला पाहिजे. चार पाच महिने, तुम्ही सहा महिनेसुद्धा टाकू शकता, फक्त तीन महिने टाकू नका. भरपूर सारे लोक फक्त फिक्सेटली नव्वद दिवस टाकतात, नव्वद दिवस तुम्हाला टाकायचे नाही. नव्वद दिवसाच्या वरती तुमचे एकशे वीस, एकशे चाळीस, दोनशे दिवस जरी भरले तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे ते जी तारीख असेल ती तारीख टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही एक तारीख टाकली असेल, पहिला महिना टाकला असेल तर इथे तुम्हाला चौथा महिना डायरेक्टली टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला इथे चार ते पाच किंवा सहा महिने तुम्हीसुद्धा टाकू शकता, पण परफेक्टली तीस नव्वद दिवस हे टाकायचे नाही. त्यानंतर तुम्हाला तुमचे जर दिवस, तर तुम्हाला इथे आपण आता दिवस पाहणार आहे. तर दिवसमध्ये तुम्हाला नव्वद दिवसच लिहायचे नाही. तुमचे जर दिवस दोनशे भरत असेल, जी ताक आपण आता ती तारीख टाकली आहे, या तारखेनुसार जर नव्वद दिवस भरत दोनशे दिवस भरत असेल तर तुम्ही त्याचा त्यामधले एकशे चाळीस एकशे वीस दिवस हे टाकू शकता कामाचे. कारण आपण कालावधी जरी तो टाकला तर काही दिवस आपण गैरहजर असतो, तर त्यामध्ये आपल्याला ते जे काही दिवस असेल ते दिवस टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये परफेक्टली दिवस जेवढे दिवस तुमचे कालावधीचे तारखेनुसार भरत असेल तेवढेच दिवस तुम्हाला टाकायचे नाही. त्यामध्ये तुम्हाला तुमचे जर दोनशे दिवस भरत असेल तर एकशे चाळीस एकशे वीस दिवस तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे खाली तुमचा काम, जिथे तुमचं साईट चालू आहे तिथे तुम्हाला त्या साईटचा पत्ता टाकायचा जिथे तुम्ही काम करत आहात. आता कॉन्ट्रॅक्टर नागपूरचा जरी असला तरी चंद्रपूरला काम करतो, कुठे बी कोण्या बी जिल्ह्यात काम करत असतो. त्यामुळे तुमचा जो पण कालामाचा कालावधी असेल, जो पण ठिकाण असेल तो ठिकाण टाकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे त्यांचा जिथे काम चालू आहे, जिथे साईट चालू आहे त्या साईटचा इथे तुम्हाला पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका, जिल्हा नागपूर जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कॉन्ट्रॅक्टरची सिग्नेचर घ्यायची आहे. त्यानंतर तालुका टाकून घ्यायचा आहे, जिल्हा टाकून घ्यायचा आहे आणि नियुक्ती दिनांक लक्षात द्या, नियुक्ती दिनांक ही खूप महत्त्वाची आहे. जी वरती आपण कालावधी टाकलेला आहे ज्या तारखेपासून ती पहिली तारीख, ती पहिली तारीखच तुम्हाला इथे टाकायची आहे. आणि नियुक्ती दिनांकमध्ये ही तारीख आणि वरती जी आपण टाकलेली होती कालावधी, इथे मी तुम्हाला सा दाखवत आहे, ही तारीख सॉरी ही वाली तारीख आणि ही तारीख जी नियुक्ती दिनांक ही सेम असायला पाहिजे. ही तारीख आणि नियुक्ती दिनांक ही सेम असायला पाहिजे. त्यानंतर वेतन तुम्ही जे काही चारशे पाचशे रुपये जे काही तुमचं वेतन असेल पर डे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं. त्यानंतर इथं कॉन्ट्रॅक्टरची साईन आणि स्टॅम्प मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. वरतीसुद्धा फोटो घ्यायचा आहे, त्यावरसुद्धा सही आणि स्टॅम्प करायचा आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. यामध्ये सुद्धा सेल्फ डिक्लेरेशन आणि आधार काउन्सिल हे लावायचं आहे. कॉन्ट्रॅक्टर असो किंवा ग्रामसेवक असो, त्यामध्ये तुम्हाला ग्रामसेवकचं सम सर्टिफिकेट असो किंवा कॉन्ट्रॅक्टरचं असो, त्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन आणि आधार काउन्सिल हे अटॅच जर केलं तुम्ही तर तुमचा फॉर्म हा कधी तर अशा प्रकारे हा तुम्हाला संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. यामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी, माई सेवा आणि इमारत बांधकाम या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.